दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी देशातील सर्वात मोठ्या पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या शिरपूर शाखा कार्यालयाचे उद्घाटन व शाखा फलक अनावरण शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांच्या शुभ हस्ते व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस स्टेशन परिसरात संपन्न झाले. यावेळी शिरपूर उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कंसाराम आगरकर, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर नगर परिषदेचे सीईओ तुषार नेरकर, भाजपचे धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबनराव चौधरी, मर्चंट बँकेचे नवनियुक्त चेअरमन मनोज महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट आशिष अहिरे, शिवसेनेचे राजू टेलर, रजाक कुरेशी, नगरसेवक पिंटू शिरसाट, मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन रामदास पुरी, मर्चंट बँकेचे संचालक संदीप देवरे, शिरपूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष युवराज ठोंबरे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर आमदार काशीराम पावरा व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रसार माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी लढा देणाऱ्या देशातील अग्रगण्य संघटना व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे तालुक्यातील पत्रकारांसाठी तालुक्याच्या मध्यवर्ती व प्रशासकीय यंत्रणाच्या परिसरात कार्यालय स्थापन झाल्याने शहरासह तालुक्यातील पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकारांतर्फे राजेंद्र पाटील व मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी मनोगत व्यक्त करीत पत्रकारांसाठी शहरात पत्रकार भवन असावे अशी आशा व्यक्त केली. तर आमदार काशीराम पावरा, पी I Agarkar, उपविभागीय अधिकारी नगर परिषदेचे सीईओ तुषार नेरकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, डॉक्टर तुषार रंधे यांनी तालुक्यातील सामाजिक राजकीय परिस्थितीला अनुसरून चांगले व वाईट याचा बोध ठेवत तालुक्यातील पत्रकार सकारात्मक पत्रकारिता करतात याबाबत कौतुक केले. तसेच पत्रकार संघटनांपुढे येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी सर्व स्तरावरून आवश्यक मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन संघटनेचे धुळे जिल्हा प्रवक्ता महेंद्र माळी यांनी तर आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष भिका चव्हाण व संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.